shreeswamisamartha. आज मी तुमच्या तोंडाची चव वाढवणारा, जर माणूस आजारी असेल, तोंडाला चव नसेल, काहीच खायची इच्छा नसेल होत, तर हे फक्त पोळ्यांपासून 2 पोळ्या घेतल्या मी सकाळच्या, त्या पण तुम्ही ताज्या पोळ्याच्या पण करू शकता. मी हे सकाळच्या उरलेल्या पोळ्या त्या त्याच्यापासून असा हा तोंडाची चव वाढवणारा एकदम कमी साहित्यात 5 मिनिटात होणारा असा हा पदार्थ बनवते. काहीच वेळ लागत नाही, काहीच नाही, करायला फक्त 5 मिनिट लागतात. खरं तुमचे चव इतकं म्हणजे काही इच्छा नसेल खायची, बरं नसेल वाटत, काही आजारी माणूस असेल तर ही जर वस्तू जर तुम्ही करून खाऊ घातलं तर तुमची एकदम तोंडाला चव येईल असा हा पदार्थ आहे. मी ह्या 2 पोळ्या घेतलेल्या आहे, याला बारीक कट चौकोनी कापून घेतलेले, फक्त कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आणि आपलं लसूण ठेचून घेतलेला आहे. आणि असला जाडसर 2 पोह्याचे चमचे खायचे आहे ना, त्याच्याने जाडसर असा हा दाण्याचा कूट करून घेतलेला आहे. आता मी रेसिपीला सुरुवात करते. मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं 1 चमचा. त्याच्यामध्ये आता मी काय करते, मोहरी टाकून घेते. मोहरी टाकली का जिरे टाकून घेते थोडेसे. तर ह्याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकून घेते, कढीपत्ता आणि हा ठेचलेला लसूण टाकून घेते. आता हा प्लस लसूण थोडासा परतला, याच्यामध्ये मी थोडी हळद टाकून घेते, 1 चमचा लाल तिखट टाकून घेते, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकते आणि थोडीशी कोथिंबीर टाकून याला पाण्याची फोडणी देते. आता हे आपल्या पाण्याला आहे ना, मी याच्यात एक 1.5 ग्लास पाणी घातलं. या पाण्याला चांगली उकळी आली, याच्यामध्ये मी थोडीशी साखर टाकते आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि हा जाडसर दाण्याचा कूट टाकून घेते याच्यामध्ये. आणि ह्या पोळ्या आहेत ना आपल्या बारीक केलेल्या, मी कट करून घेतलेल्या ह्या पोळ्या टाकून घेते आणि एक उकळी काढून घेते. आता हे बघा, हे आपले तयार आहे मस्त असे पोळ्याचे फोडणीच्या पोळ्या आपल्या. याला मी आता काढून घेते. हे आपले तयार आहेत आता मस्त असे फोडणीच्या पोळ्या. याला एकीकडे फोडणीच्या पोळ्या पण म्हणतात आणि तुकडे पण म्हणतात पोळ्यांचे. आपण chikulya करतो ना, chikulya करायला कसं खूप वेळ लागतो, डाळ शिजवा, कणिक मळा, त्याच्यामुळं हे कसं झटपट पोळ्या आपल्या तयारच असतात. त्याच्यात फक्त लसणाची फोडणी देऊन हे केलेला हा पदार्थ आणि 5च मिनिट लागतो. एका उकळीमध्ये लगेच या पोळ्या शिजतात आणि चवीला इतकी छान लागतात आणि चवीला तोंडाची चव वाढवतं एकदम, म्हणजे काहीच न, फक्त तिखट थोडंसं आणि लसणाची फोडणी झणझणीत जर घातली तर मस्त असे हे तुकडे आपले पोळ्यांचे हे तयार आपले मस्त असे तुकडे. माझी रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.